केंद्रीय सहकार राज्यमंत्री अण्णा मोहोळ यांनी मी माहिती न घेताच एच एन डी बोर्डिंगच्या संदर्भात वक्तव्य केले आहेत आणि मी नुरा कुस्ती खेळणारा माणूस आहे अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत मुरलीधर अण्णांच्या माहितीसाठी मी सांगतो की मी आठ सप्टेंबरला हा जो जैन बोर्डिंगची जी जागा विकायची यासंदर्भात जो साठेकच झालेला होता त्यासंदर्भात हरकत घेणारे पत्र पुणे महापालिका आयुक्त त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त गोखले कंपनी आणि महाराष्ट्र सरकार या सगळ्यांना पाठवलेलं होतं कारण मुळामध्ये हा जो एच एन डी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या बायलासप्रमाणे संस्थेची मालमत्ता विकायचा अधिकार कोणालाही ना नाही असं असताना धर्मादा आयुक्तांनी खर तर ही जागा विकायला परवानगी दिली हेच मोठं गौडबांधणार आहे तेरा फेब्रुवारीला बालमत्ता विकण्याच्या संदर्भात ट्रस्टचा अर्ज जातो त्याचबरोबर चौदा त्याच्या लगेच दीड महिन्याच्या आत धर्मादा आयुक्त त्यांना परवानगी देतात त्याच्या आधी ते, ते बॉयलर्स तपासत नाहीत संस्थेची आर्थिक स्थिती तपासत नाहीत कारण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या बॅलन्सशीटप्रमाणे संस्थ ट्रस्टकडे आठ कोटी रुपये शिल्लक होते तरीसुद्धा आर्थिक अडचणीमुळे आम्ही जागा विकतो असं ते म्हणत असताना त्याच्यावर विश्वास ठेवतात ट्रस्ट संस्थेचे एक ट्रस्टी एक विश्वस्त चकोर गांधी यांनी आठ पाच ऑक्टोंबरला राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी हे सांगितलं की माझी दिशाभूल केली गेली के मला दूरध्वनीवरून म्हणजे बैठक तर झालेलीच नाही दूरध्वनीवरून सांगितलं ले गेलं की जागा विकसित करायचे आहे आणि प्रत्यक्षात जागा विक्रीच्या ठरावावर माझी दिशाभूल करून सही घेतली गेलेली आहे आणि त्यामुळं सहा ऑक्टोंबरपासून मी या पदावर नाही आणि इथून पुढे होणाऱ्या कुठल्याही निर्णयास मी बांधील नाही असं लिहून त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि आठ ऑक्टोंबरला बरोबर हे खरेदी करत झालेलं आहे त्याच दिवशी घाण खत झालेला आहे आणि बोल्डांना अर्बन बँकेनं वीस कोटी रुपये त्याचबरोबर ब्रिडेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं पन्नास कोटी रुपये कर्ज त्याच दिवशी दिलेलं आहे म्हणजे घाम कत त्याच दिवशी आणि खरेदी कत त्याच दिवशी एवढ्या जलद गतीनं झाले आहेत ह्यात योगायोग असा आहे की या विक्रीला परवानगी देणारे जे धर्मादा आयुक्त कलोते आहेत हे मुख्यमंत्र्यांचे जवळचे नातेवाईक आहेत ते हजर झाल्यानंतर आठवड्याच्या आत जागा विक्रीचा अर्ज जातो त्याच्यानंतर दीड महिन्याच्या आत ते परवानगी देतात पत क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे भारती आ, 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 या, ती भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि आता अण्णासाहेब या यांच्या अध्यक्षतेखालची ती संस्था आहे आणि त्यांच्या सुविधी पत्नी आता कर्नाटक विधानसभेमध्ये आमदार आहेत माजी मंत्री आहेत हा योगायोग असू शकत नाही म्हणजे मुरलीधरांना म्हणतात की मी राजीनामा दिलेला दिले आहे परंतु महारा देशाच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांना लाभाच्या पदावर राहता येत नाही यासाठी त्यांनी राजीनामा दिलेला आहे हे साऱ्यांना माहीत आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या पण ते सांगतात की या संस्थेचा माझा काही संबंध नाही आहे तेव्हा वेळोवेळी आम्ही त्यांना सांगितलं होतं त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता परंतु त्यांनी कोकली कंपनीचा आणि माझा काही संबंध नाही असं सांगून हात वर केलं आणि म्हणून आम्हाला या गोष्टी सगळ्या चव्हाट्यावर आणायला लागल्या जो प आमचं आणि मुरलीधर मोहोळ यांचं काही भांडण नाही मुख्यमंत्र्यांच्यावर काही भांडण नाही परंतु इथं कुठेतरी मुख्यमंत्र्यांचं नाव यायला लागलेलं आहे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव यायला लागलं आहे त्यामुळे या दोघांनी पुढाकार घ्यावा त्यांचा खरोखर जर हात नसेल तर हा व्यवहार पुढाकार घेऊन विशेष अधिकार वापरून रद्द करावा आमचं भांडण लगेच संपून जाईल परंतु दोनशे तीस कोटीची मालमत्ता विकत घ्यायची बर स्वतः विशाल गोखले यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्ही ही दोनशे तीस कोटीला विकत घेतलेली जा, जागा आहे आणि त्यांनीच सांगितलं की याच्यातून आम्ही आ, ती, तीन हजार कोटी रुपयाचा आम्ही रेव्हेन्यू जनरेट करणार आहोत म्हणजे तीन हजार कोटीची किंमत आम्ही काढलेली नाही तर या गोखले बिल्डर्सचे विशाल गोखले यांनीच काढले आहेत त्यांनी हेही सांगितलं की इथला एका फ्लॅटची कमीत कमी किंमत ही सात कोटी रुपये आहे आणि अशा पद्धतीने यात ते पैसा कमावत आहेत आणि केवळ काही भ्रष्ट नादान ट्रस्टीनं हाताशी धरून ही मालमत्ता जर ते हडप करत असतील तर ते आम्ही गप्प बसणार नाही त्यांनी माझ्यावर नुरा कुस्ती केल्याचा आरोप केलेला आहे ते कोल्हापूरला कुस्ती खेळायला होते मला माहिती आहे ते मला लहानपणा अगदी लहान ते लहान असल्यापासून मला ओळखतात आणि ते माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी त्यांच्या राजकीय वस्तादांना विचारावं माझी कुस्ती नुरा असते मी पट काढला तर कसा पट काढतो आणि कोण कसा चितपट आतापर्यंत झाला याची माहिती त्यांनी त्यांच्या राजकीय वस्त्रांच्याकडून घ्यावी